दिवस अगदी साध्या पद्धतीनं साजरा करण्यात आला आणि जे शेतकऱ्यांवरती नुकसान झालेलं आहे तर त्यांच्या मदतीसाठी जवळपास 10 लाख रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. काय सांगाल आपण याबद्दल?
निश्चितपणानं डॉक्टर बी. वाय. यादव साहेब वाढदिवस साजरा करण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते, परंतु त्यांनी अखंडपणानं धाराशिव सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वसामान्य गोरगरिबांची केलेली सेवा, विद्यार्थी घडवले, सर्वसामान्य गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना दिलेलं शिक्षण, तेही शेतकरी कुटुंबातून आले. पण सत्कार समितीनं त्यांचा सत्कार करण्याचा थोडा आग्रह धरला, परंतु हा आग्रह जरी धरत असला तर त्यांच्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे आज वाढदिवससुद्धा साजरा करत असताना अत्यंत साध्या पद्धतीनं, कुठला हार नाही, पुडा नाही, फटाकडी नाही, जाहिरातबाजी नाही, परंतु त्यांच्या मनामध्ये ज्या शेतकऱ्याबद्दल संवेदना होती ती दाखवण्याचा आज या ठिकाणी प्रयत्न केला. त्यांनी एकतीसशे 5 लाख आणि सत्कार समितीतर्फे 5 लाख असे 10 लाख रुपये इतर खर्च न करता आज माझ्या शेतकरी बांधवांकरता दिलेले आहेत आणि सर्वांनीच मदत करावी अशा पद्धतीचा या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याबद्दल मीही त्यांना त्यांच्या नेहमीच्या स्वभावाप्रमाणे या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्याबद्दल जी संवेदनशीलपणा दाखवला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
हा अतिशय स्तुत्य उपक्रम बार्शीतून डॉक्टर यादव साहेबांच्या पासून सुरू झालेला, या तालुक्यातील जे कुणी अशा पद्धतीचा विचार करतात त्यांनी याच्यापासून हा आदर्श डॉक्टरांचा घेतला पाहिजे आणि प्रत्येकानं आपापल्या कुवतीप्रमाणे या आदर्शाचं अनुकरण केलं पाहिजे आणि त्यामुळं मी डॉक्टरांना मनापासून धन्यवाद देतो.
मला वाटतंय डॉक्टर मामासाहेब जगदाळेंनी, कर्मयोगी मामासाहेबांनी जो कर्माचा वसा त्या ठिकाणी आम्हा सर्वांना दिला होता त्याचंच अनुकरण करत आज डॉक्टर यादव साहेबांनी सुद्धा आपण बघितलं असेल वाढदिवसाच्या निमित्तानं सगळा अनावश्यक खर्च टाळून 5 लक्ष आणि त्यांच्या स्वतःच्या वतीनं 5 लक्ष असे 10 लक्ष रुपये पुराच्या महाभयंकर संकटात अडकलेल्या बळीराजासाठी त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी त्यांनी दिले. मला वाटतंय त्या बळीराजाच्या त्या दुःखातनं सावरण्यासाठी, त्याला आधार देण्यासाठी या पद्धतीचं योगदान आदरणीय यादव साहेबांच्या माध्यमातून शिवाजी प्रसारक मंडळाने त्या ठिकाणी दिले. मला वाटतं खऱ्या अर्थानं मामाच्या कार्याचा वारसाच आपण पुढून येतोय या कृतीतनं अधोरेखित झालं.
तालुक्यातील इतर नागरिकांना आपण काय संदेश द्याल?
निश्चितपणे मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या अतिवृष्टीमुळं तालुक्यातले सगळे शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत, पिकाच्या नुकसानीमुळं, आर्थिक चणचणीमुळं. तर आपल्याला सगळ्यांनी सर्वतोपरी त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावं आणि त्याचबरोबर त्यांना सगळ्यात महत्त्वाचा आधार देण्याची नितांत गरज आहे. कारण आपण बघितलं असेल, अनेक आत्महत्या मागच्या 2-3 दिवसातनं आपण घडताना बघतोय. तर त्यांना आधार देणं, त्यांना या संकटातनं सुद्धा आपण निश्चितपणे बाहेर पडू. जसा दिवस असतो तशी रात्र असते, रात्र झाल्याच्या नंतर परत दिवस येतो. त्यामुळे या संकटाला सामोरं जाऊन या संकटावर मात करण्याची शक्ती आपण सगळ्यांनी त्यांना देणं गरजेचं आहे. आणि आपल्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहेत. प्रत्येक क्षणात, अगदी प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहे.
धन्यवाद.